ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा कल्याण डोंबुली महानगरपालिका हद्दीत खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि त्यासाठी वापरले जाणारे सिलेंडर हा मुद्दाम महत्त्वाचा झाला आहे अलीकडे एका चायनीजच्या टपरीत सिलेंडरचा मोठा स्फोट झाला आणि मोठी दुर्घटना घडली त्यानंतर पुन्हा एकदा बेकायदेशीरित्या सिलेंडर आणि त्याची सुरक्षितता हे विषय समोर आले याच पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉ इंदुराणी जाखड यांनी प्रभाग क्षेत्र अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या त्यानुसार आता शहरातील खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सिलेंडरवर कारवाईला सुरुवात झाली आहे केडीएमसीच्या क प्रभाग क्षेत्रात आतापर्यंत अठ्ठावीस बेकायदेशीरपणे असलेले सिलेंडर जप्त करण्यात आले या कारवाईमुळे खाद्यपदार्थ विक्रेत्यांचे चांगलेच धाबे आणले कारण अशा सिलेंडरमुळे रस्त्यावरील नागरिक आणि इतर ठिकाणी उपस्थित होतो असे प्रशासनाकडून सांगण्यात आलंय या सिलेंडरचा पुरवठा करणाऱ्या गॅस एजन्सीवर सुद्धा कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे येणाऱ्या काही दिवसात कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाईल अशी माहिती क प्रभाग सहाय्यक आयुक्त संजय कांबळे यांनी दिली आहे रस्त्यावर खाद्यपदार्थ विक्री बनवून विक्री करणाऱ्यांवरची ही कारवाई सुरू आहे मान्य आयुक्त महोदयांच्या आदेशानुसार ही कारवाई ठोसपणे व कठोरपणे सुरू आहे आत्तापर्यंत माझ्या प्रभा या प्रभागामधनं अठ्ठावीस सिलेंडर जप्त करण्यात आलेले आहे तसेच ही कारवाई निरंतर सुरू राहणार आहे मनाला एवढंच की त्यांनी याच्या रस्त्यावरती कुठच्याही प्रकारे गॅस सिलेंडर पेटून व्यवसाय करू नये त्याच्यामुळे पुढे नागरिकांना किंवा त्या फुटपाथवरनं जाणाऱ्या लोकांना धोका आहे आणि ही कायद्याने चुकीचं आहे त्यांच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई देखील करणार आहोत तसेच ते सिलेंडर त्यांना देणाऱ्या हे गॅस एजन्सी वाले आम्ही शोधून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याचे नियोजन करत आहोत कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा